आता काकणवाडीवर जत्रा भरणार आहे 7 तारखेला.
7 तारखेला.
7 तारखेला सुद्धा हिची चर्चा राहणार आहे.
इच्छावाली म्हणजे काकणवाडीवर.
हा. आणि एवढंच नाही, रेल्वे स्टेशनवर हिची चर्चा.
बर. हिची चर्चा.
रेल्वे मध्ये सुद्धा हिची चर्चा.
हिची चर्चा.
हा.
म्हणजे आहे तरी कोण?
हिची ना.
कोण?
मालेगावची.
मालेगावची का ती?
हा? अहो ना, तुम्हाला माहिती का आज शनिवारच्या बाजारात काय म्हणत होती?
काय रे? काय म्हणत आहे?
आई सखी भाभी चल निकाल दसता.
बाई, काय पागल माणूस आहे.
जाऊ द्या बाई.
अहो नाना, माझं नाव आणि.
हा. आणि का? बर.
हो ना, मला माहिती ती कशासाठी आली.
हा. काय रे बाबा? कशा करताय?
आता जस काही आरची, तुम्ही परशा, मी सल्ल्या, तो लंगड्या आणि हे आणि तुम्हाला चांगलं माहिती आरची जण परशाचं कसं सैराट झालं, पळून जाऊन लग्न केलं.
हा. बर. हा. बर. हा. काय? हा. बर.
आता हे आणि मी सल्ल्या, आम्ही दोघं झिंगाट करतो.
आणि बर.
अरे बाबा, झिंगाट नाही करायचं. थांबा, एकदा जाग आलं तर दाखवते ना. नको.
अरे बाबा, पोरी खाली बसल्या, यायला उठवायचं कसं?
हा. हा. अहो ना, ही पाहिली का ही गुलाबी साडीवाली?
हा. कोण रे? हा.
हीट आल्यापासून ना ये सोटरावाला पोरग नुसतं बोकळलं.
बर. या अलीकडला
हा. आणि आणि ते पाहिलं का ते टाळ्या वाजवू राहिले ते बारीक?
ते बारीक का?
हा, ते काय म्हणे, त्यावाली इंस्टाग्रामची आयडी दे म्हणे.
काय म्हणे? अरे त्यानं नसेल म्हटलं, ते बसेल सोटरावाला त्यानं म्हटलं असेल.
हा. हा, ते बी पलीकडचं ते पाठीमागचं ते पाहिलं का?
ते बी काय म्हणे?
आय पिस्तल्या चेन लाव. अरे सोटराची खाली काय बोरला? आव ना, ही ती ना, ही शांताबाई.
हा. ती कोण?
शांताबाई,
शांताबाई. शांताबाई का? हा.
अटक मटक तरुण पटक वरण उरती केस झटक लटक मटक लटक मटक लटक मटक. शांताबाई, शांताबाई, शांताबाई,
शांताबाईचा शांताराम.
शांताराम, शांताराम, शांताबाईचा शांताराम, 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 शांताबाईचा शांताराम. दुसऱ्या देखना दोनचा बोकना देखना बोकना देखना बोकना. आला बाबूराव, आला बाबूराव, आता आला बाबूराव. शांत झाली चालू झाली आता कुणाचं नाही. शांत झाली चालू झाली आता कुणाचं नाही. आला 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 बाबूराव, आता आला बाबूराव.
गेला बाबूराव, आता गेला बाबूराव.
अरे पोरी खाली बसल्या, याला उठवायचं कसं? आपला विजय होता कार्यक्रम बंद झाला.
हा.
एक काम करायचं, मी जसं बोलील ना तसं माझ्या पाठीमागं बोलायचं.
बर. हा. तुमच्या पाठीमागं बोलायचं, त्याला काय लागतं?
चांगलं बोलायचं जरा बरं का?
हा, बोलतो.
माझ्या पाठीमागं मी जसं बोलील ना तसं माझ्या
हा, बोला ना.
अरे शब्दाच्या पाठीमागं.
आता तुम्हीच म्हणे मामा बोल.
अरे बाबा, शब्दाच्या पाठीमागं मला आपल्या वादनाला पोराला चांगलं शिस्तीत म्हणत काय म्हणायचं?
बर. हा.
हंड्रेड.
काय रे भंगारवाल्या?
काय रे भंगारवाला? मी भंगारवाला आहे का?
मग हाय नाही का तुमच्याजवळ एक सायकल आहे, पाठीमागे एक डालका आहे, त्याच्यामध्ये केळे आहे, केळे घ्या केळे भंगारच्या बार बार बटन बार केळे बार बटन.
बर. हा. बर. अरे!
अरे ते भंगारवाला का? क्यों रे? खरे खरे हे काय उरल तुला असं?
हे आपली बांडी हिंदी.
हा?
मी काय म्हणतो, तुला किती वेळा सांगितले इथे पाठीमागे डोक्यात मारा जाऊ नको.
काय रे? काय? कोण रे?
इथे छोटा मेंदू राहतो, आदमी की जान चली जाती है.
होय. मारणे पीछे. अरे अरे बाबा ते का भंगारवाला का?
मी का भंगारवाला आहे का?
अरे तुला माहिती का कोण येत?
कोण आहे रे?
अरे ते भंगारवाला नाही आहे, त्या भंगारवाल्याचा जवळ आहे.
मग देऊ का दोन चार?
भंगारवाल्याचा जवळ आहे.
हा, एवढ्या मोठ्या माणसाला काही बी म्हणतो का?
काय आलं रे?
अरे तुला माहिती का या माणसाची एवढी दर्शी येते?
काय हे गण मोठी
सांगून टाक, सांगून टाक कोणी म्हणून.
तुला माहिती का या माणसाची एवढी दर्शी येते?
काय? बर बर.
हे माणस एवढे मोठे आहे पाहिले का तुला? यायला यायला पाहून रामश्याम भाऊ, आपले ते मोहन दादा हे सगळे आले, पुन्हा की हे आले, आणि एवढी मोठी दर्शी आणि तू काही म्हणतो?
अरे बरोबर आहे, गण मोठे आहे ना.
रे!
तुला माहिती का?
सांगून टाक.
लय मोठी असते. सांग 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 सांग.
टाटा बिर्ला अंबानी हे त्यांच्या धुळात येतो.
बापरे, एवढे मोठे आहे तुम्ही?
हा हा
खरं? टाटा बिर्ला अंबानी यांच्यापेक्षा खरे एवढे मोठे आहे?
मोठे.
मला एक सांग, रातचे बेरातचे डोंगर डांगरामध्ये कायला दबडे कुठू राहिले, घरी राहा ना.
अरे बाबा, देवाची सेवा आहे.
हा?
ज्याने देवाची सेवा केली नाही ना,
बर
जो देवाची सेवा करेल त्याला मेवा भेटेल.
असं ना.
जो देवाची सेवा करणार नाही त्याला कधीच या ठिकाणी देव बी भेटणार नाही आणि तो कायमचाच पसरेल राहील.
हा म्हणजे म्हणजे देवाची जनसेवा.
देवाची सेवा आहे.
एक काम करायचा ना.
काय?
अरे हे देवाची सेवा आहे ना, ही फुकटचे पकड करायची कायला 15,000 आणि 16,000 रुपये सुपारी घेता तुम्ही.
हा. अरे बाबा, त्याची मनगत खोटी नाही.
बर.
अरे या ठिकाणी देवाची सेवा केली असती.
हा
आपल्या गावामध्ये गारुडी येतो, गारुडी खेळ करतो. काय म्हणतो?
हा
बाबांना मी खेळ केला, मला 1 रुपया देऊ नका, माझ्या नागोबाच्या दुधाकरता पैसे द्या. तसे आपल्याला पैसे लागत नाही.
म्हणजे तुमच्याकडे नागोबा पण आहे?
नागोबा पण आहे आपल्याकडे.
कुठे तुमचं नागोबा दाखवा बरं.
काय पाय ना.
ये काय गडबड करेगा तो मजा नहीं आएगा.
अरे हे नागोबा वाकोरे दाखवू राहिले का?
हे नाही, त्याची जीभ दाखव.
म्हणजे तुम्ही लय मोठे माणूस आहे तर आहे किती मोठी आहे दाखव बरं.
हो,
लय मोठे.
सांगून टाक.
अरे कोणी माहिती तुला?
कोण आहे?
ओ शेठ,
जिथे तिथे चर्चा तुमची झाली, नावाला तुमच्या डिमांड आली. जिथे तिथे चर्चा तुमची झाली, नावाला तुमच्या डिमांड आली. हो शेठ तुम्ही नादच केलाय ग्रेट. हो शेठ तुम्ही नादच केलाय ग्रेट. हो शेठ तुम्ही माणूस लय हाय ग्रेट.
ओ शेठ, तुम्ही माणूस लय हाय.
ओ शेठ, तुमचं संपूर्ण केलं नाही.
तुमचं पुढे आलं पेट.
शेठ मला हॉटस्पॉट सोडा. देवती देवती
देवती देवती देवती देवती देवती देवती तिचा नखरा कमाल आहे.
बत्ती तिथं पाटलाचा माल हाय तिची दिवाणी झाल हाय घे बत्ती घे बत्ती.
अरे तुम्हाला काही कळतं का मग?
कसं रे?
एवढं मारते का त्यांना?
रोजच्या रोज मारू मारू हात दुखते बेट्यावर तरी यायला काही
अरे बाबा हो, त्यांना कमी मारायचं आहे ना.
कसं काय रे?
त्यांना कमी मारायचं. अरे ते ना सगळीच चटई बोलले का?
थांबा.
थांबा थांबा, हळद जा पाणी पिऊन या.
थांब प्लीज, थांब प्लीज, थांब प्लीज घेऊ राहिलो.
काय करू?
थांब प्लीज त्याला म्हणलं थांबा, मी थांब प्लीज घेतो.
तू का लाव, तू का लाव.
थुका.
चाल बेटा, मी तुला सकाळी सकाळी या पाचोऱ्याच्या घाटीमध्ये ऍडमिट करतो बाय.
कशाला रे?
लय टाकी देणं पडेल तुला.
टाचेडी बुवा आता.
मग.
आता ऑपरेशनाची पाळी आली.
म्हणून पोरीला उठवायचं कसं सांगायला पाहिजे. हॅलो ओ माझ्या मल्हारी रायाचा,
लगीन सोहळा गाजतो,
ओ माझ्या खंडोबा रायाचा,
लग्न सोहळा गाजतो.
नवरी झाली वानाई दारी चौकड्या वाजतो.